तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सौरभ महेश लोहार आहे.
एकाच छताखाली एकत्र येऊन, बघा काय म्हणतोय मी, एकाच वेळेला एकाच छताखाली एकत्र येऊन दोन महापुरुषांची या ठिकाणी त्यांना अभिवादन देण्यासाठी कार्यक्रम आयोजित करतोय. ज्याच्यामध्ये एका एकाचं जाण्याचं दुःख आहे तर दुसऱ्याच्या येण्याची खुशी आहे, आनंद आहे. असा एक दुःख आणि आनंदाचा सोहळा या ठिकाणी एकत्र आपण साजरा करणार आहे आज. ओके, ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी आहे आणि लोकशाहीर माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली असं म्हणून अख्ख्या महाराष्ट्राचं प्रबोधन करणारे प्रबोधनकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. जयंती म्हणजे जन्मदिवस आणि पुण्यतिथी म्हणजे मृत्यू, मृत्यूचा दिवस. ओके, म्हणजे लोकमान्य टिळकांच्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस, तर अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्यातला हा पहिला दिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जोरदार टाळ्या एकदा. आणि शक्यतो हां येस,
विसरायचं नाही.
तीन टाळीच वाजवायची शक्यतो. पाणी तेल तेल जरा
कोटिंग असल्यामुळे राहणार नाही. हम्म. ते पडतंय स्टँड, बॅलन्सच राहीना.
पडते ते तसं ठेवा. पडते.
हम्म. म्हणून खाली ठेवायला.
हे हे याच्यावर नाही ना टच.
हा, ते पडतंय.
बोलणाऱ्यांनी तयार राहायचं आहे माझ्याकडे बरोबर. वक्तृत्व स्पर्धा, कारण खऱ्या अर्थानं आज आपल्याला या ठिकाणी मांडायच्या आहेत या युगपुरुषांच्या यशोगाथा. आणि या यशोगाथेमध्ये आपलं पहिलं भाषण घेऊन येते इयत्ता पहिलीमधून कुणी तयार केले का? सुधांशू ओंकार पाटील. या टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार.
अरे पप्पाला रेकॉर्डिंग करताय फक्त? घे मग कसं
जरा दोन मिनिटं टोपी काढून थंड वाजते जास्त.
होय, अक्कल नाही का?
Good morning everyone. My name is Sudhanshu. I am study in first standard. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा एकांनी जनतेला दिली, एकांनी जनतेला दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी.
सिंहगर्जना करून ब्रिटिशांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी केसरी व मराठा हे वर्तमानपत्र सुरू केले. तसेच शिवजयंती आणि गणेशोत्सव हे सण सुरू केले. त्यांना भारतीय स्वातंत्र्याचे जनक म्हणतात.
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस.
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस त्यांचा त्यांचे निधन झाले.
त्यांचे निधन.
अशा या थोर नेत्यास मानाचा मुजरा करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, खऱ्या अर्थानं जर खऱ्या अर्थानं जर आपली दृढ इच्छा असेल तर आपल्याला अशा परिस्थितीत सुद्धा सुंदर असं वक्तृत्व सादर करता येतं, आहे की नाही? आता त्याला ताप आलेला आहे, तो पहिलीचा विद्यार्थी आहे, शाळेत येऊन फक्त एक ते दीड महिना झाला त्याला, तरी सुद्धा तो सुंदरपणे निर्भीडपणे आत्मविश्वासाने इथं बोलू शकतो. हे आपल्याला शाळेतून शिकायचं आहे. लोकमान्य टिळकांची जयंती साजरी केल्यानंतर लोकमान्य टिळकांचं एक वाक्य मी फळ्यावरती मगाशी लिहिलं आणि तो सुविचार झाला, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी फोलपटे उचलणार नाही. ओके, करारी स्वभाव. कसला स्वभाव होता त्यांचा? करारी स्वभाव होता. ओके, एखादी चांगले काम पुढे होऊन करायचे, पण चुकांमध्ये मागे पण कुठे दिसायचे नाहीत, असे लोकमान्य टिळक होते. चांगल्या कामामध्ये तुम्ही कधीच पुढे दिसत नाही. अजून पाठीमागे बोलतात का अजून?
माझे नाव आराध्या शशिकांत कांबळे. मी आत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामापूर पाटण नंबर दोन. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली व त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. त्यांचे निधन एक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद.
माझे नाव आदित मुदस्सर सातारकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामापूर पाटण नंबर दोन. मी आत्ता चौथीमध्ये शिकतो. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे.
हात सापडे बोध करा.
हात सापडे बोध करा, हात सापडे बोध करा.
आज एक ऑगस्ट म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्व पार्वतीबाई असे होते. ते अतिशय हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. गणित व संस्कृत त्यांचे आवडते विषय होते. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे त्यांनी सुरू केली. गणेशोत्सव, शिवजयंती सुरू केली. दुर्दैवाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी यांचे निधन झाले. या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म एकोणीसशे
तेवीस जुलै अठराशे छप्पन
तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी
रत्नागिरी या ठिकाणी झाला.
रत्नागिरी या ठिकाणी झाला.
येऊ दे, येऊ दे, पुढे बघा तुम्ही.
ते
सावकाश घ्या.
भारताचे महान देशभक्त, भारतात
Great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born on twenty-third July eighteen fifty-six in Ratnagiri, Maharashtra. Lokmanya famous slogan, Swaraj is my birthright. I shall having what given by Lokmanya Tilak. Lokmanya Tilak started newspaper like Kesari and Maratha. Such a great freedom fighter of the Indian freedom struggle. And first August nineteen twenty. Thank you.
इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामापूर पाटण नंबर दोन.
नागेश टोकाळ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा रामापूर पाटण नंबर दोन. आज आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करीत आहोत. लोकमान्य टिळक यांचा जन्म
मी इकडे जाते म्हणजे माझा फोटो घेतो.
तेवीस जुलै
तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला.
अठराशे छप्पन.
त्याचबरोबर आज
त्याचबरोबर आज
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला आपले शिक्षक मार्गदर्शन करणार आहेत. सर बोला मॅडम. तर या ठिकाणी मीच थोडंसं सांगतो, कारण सांगण्यासारखं भरपूर काय असतं, पण सांगून त्याचा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये कोण बोलतोय?
बोलायचं.
हा, ये छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
नमस्कार, माझे नाव अफान फैयाज फकीर. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामापूर पाटण नंबर दोन. आज मी
लोकमान्य
लोकमान्य टिळक
यांच्याबद्दल
यांच्याबद्दल तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
छान. लोकमान्य टिळक
लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला.
त्यांचा जन्म, त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई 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 बाई असे होते आणि वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते
त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई पुतळाबाई असे होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते.
पंत असे होते. त्यांनी आयुष्यभर भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी
त्यांनी आयुष्यभर भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी
लढाई केली लढाई दिली
लढाई केली आणि अखेरीस एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये त्यांची प्राणज्योत मावळली.
आणि अखेरीस एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये त्यांची प्राणज्योत मावळली. या युगपुरुषाला
या युगपुरुषाला
माझे कोटी कोटी प्रणाम.
माझे कोटी कोटी प्रणाम.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज
आज
या ठिकाणी आपण लोकमान्य टिळक घरामध्येच राहून ज्यांनी फक्त लिहिता वाचता येईल इतकं शिक्षण घेतलं आणि आपल्या तिखट लेखणीतून समाजातील अस्पृश्यता मुळासकट उपटून टाकण्याचं काम केलं, त्या अण्णाभाऊ साठेंबद्दल निधी सुरोशे यांनी मांडलेले जे विचार आहेत ते प्रेरणादायी आहेत.
या ठिकाणी आपण
यानंतर आपण वळूया पुढच्या कार्यक्रमाकडे आणि आपल्यासमोर भाषण सादर करायला येत आहे आराध्या संजय कदम. जोरदार टाळ्या.
जीवानंद जीवानंद तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव आराध्य संजय कदम. मी आता तिसरीची विद्यार्थिनी. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै आठ तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी गणेश उत्सव साजरा केले
ते ह्यांचं बी गेलतच मग
करायला सुरुवात केली.
व्हिडिओ करतोस का रे? व्हिडिओ करू नको, काहीच नाही त्यात. सगळं करतो काय
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचा निध त्यांचे निधन झाले.
फोटो काढ.
जय हिंद, जय भारत. Mulla, second second I am study in second standard.
I am studying.
आज मी काय चार शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते.
बस बसतोय ना?
त्या आईचे नाव पार्वतीबाई होते.
बसा की.
आणि Good morning everyone. My name is Sarika. I am study in second standard. आज मी फक्त चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म अठराशे तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला.
सांगितलं पुण्यतिथी म्हणजे काय? पुण्यतिथी म्हणजे काय? मृत्यू दिन. ओके. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मध्ये झाला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या एका महान नेत्यांची, ज्यांना लोकशाहीर म्हणून ओळखलं जातं, ज्यांना साहित्य सम्राट म्हणून ओळखलं जातं, ज्यांना अस्पृश्यांचे नेते म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. जयंती म्हणजे काय? जयंती म्हणजे जन्म.
जन्मदिवस.
ओके. बघा, या महाराष्ट्रानं नवे नव्हे तर या देशानं एकाच वेळेला एकाचं जाणं जे परवडणारं नव्हतं, एकाचं जाणं जे परवडणारं नव्हतं ते सुद्धा अनुभवलं. परंतु त्याच वेळेला एका तेजस्वी सूर्याचा जन्म या ठिकाणी या महाराष्ट्राच्या कुशीमध्ये वाळवा तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यातील वाळवा या तालुक्यामध्ये वाटेगाव या छोट्याशा खेड्यामध्ये झाला. ते म्हणजे अण्णाभाऊ साठे होते. ओके. थोडं थोडं करून मी दोघांविषयी थोडंसं बोलतो. ओके. दोन्ही नेते आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. ओके. कारण दोघांनीही आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या भारत मातेसाठी कष्ट उपसलेले आहेत, काम केलेलं आहे. सुरुवातीला आपण बोलूया लोकमान्य टिळकांबद्दल. खरंच लोकमान्य टिळक हे विद्यार्थी म्हणून कसे होते हे सांगणं अतिशय महत्वाचं आहे. ओके. कारण बघा, आपल्याला त्यांच्यातले सगळे गुण घेता येणार नाहीत, पण सगळे गुण घेण्याच्या नादात न पडता एखादा गुणाचा कण जरी आपल्याला घेता आला तर तो आपल्यासाठी महत्वाचा आहे. दिनांक तेवीस जुलै अठराशे छप्पन्न, तेवीस जुलै अठराशे छप्पन मध्ये आपल्याला एक तेजस्वी सूर्य आकाशात तळपत तळपताना पहिल्यांदा दिसून आला. ओके. आई पुतळाबाई आणि वडील गंगाधर पंत यांच्या पोटी हा तारा जन्माला आला होता. तो तारा म्हणजे लोकमान्य टिळक. ओके. जसं निधीनं सांगितलं, Swarajya is my birth right and I shall have it. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. ओके. परंतु तो मिळवताना जो संघर्ष आहे तो संघर्ष करताना लोकमान्य टिळकांच्या असं लक्षात आलं की अरे मी एकटा संघर्ष करून काही होणार नाही. एवढी बलाढ्य सत्ता, ब्रिटिश सत्ता जर भारतावर राज्य करते तर त्यांच्या विरुद्ध मला फक्त एकट्याला लढून उपयोग नाही. मग माझ्या सगळ्या भोळ्या भाबड्या लोकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये मी असंतोषाची बीजे पेरली, त्यांच्यामध्ये जर मी अन्यायाची जाणीव निर्माण केली तर ते सुद्धा माझ्यासोबत एकत्र येतील. आम्ही रस्त्यावर उतरू, संप करू, मोर्चा करू, इंग्रजांना विरोध करू, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, राज्य करणं म्हणजे सूड घेणं नव्हे असं सरकारला ठणकावून सांगू. त्याशिवाय आम्हाला स्वराज्य मिळणार नाही, त्याशिवाय आम्हाला स्वातंत्र्य मिळणार नाही, त्याशिवाय आमची भारत माता स्वतंत्र होणार.
ओके, बघा लोकमान्य टिळकांच्या विद्यार्थी दशेतल्या आयुष्यावरती थोडासा प्रकाश टाकूया आपण. ओके, लोकमान्य टिळक विद्यार्थी होते, किती करारे होते. हम्म काहीतरी मला वाटते फार कमी वयामध्ये लोकमान्य टिळकांचं लग्न झालं. त्याच्या अगोदर त्यांचं शालेय जीवनातली एक गोष्ट आहे जी की लोकमान्य टिळक वर्गामध्ये असताना गणितामध्ये फार कुशाग्र बुद्धिमत्ता होती त्यांची. म्हणजे शिक्षकांनी एखादं गणित सोडवून द्यायच्या अगोदर त्या गणिताची उकल करायचं जे सामर्थ्य आहे ते लोकमान्य टिळकांच्या ठाई होतं. शिक्षकांना अचंबा वाटायचा, आश्चर्य वाटायचं, अरे हा माझ्या वर्गातला विद्यार्थी माझ्या अगोदर तो गणित कसं सोडवतो, हे फार मोठं रहस्य होतं. पण ज्या वेळेला शिक्षकांनी विचारणा केली त्याला कळालं की लोकमान्य टिळक हे पुढचं गणित सुद्धा अगोदरच तयार करून जायचे. शिक्षकांनी शिकवायच्या अगोदर सुद्धा आपण तयारी करावी ही गोष्ट आपल्यासाठी फायद्याची आहे. जसं मराठी पुस्तक आहे, मराठी पुस्तकामध्ये इतक्या सगळ्या छान छान धडे असतात, छान छान कविता असतात, छान छान लेख असतात, पाठ असतात, त्याच्यामध्ये गोष्टी असतात, प्रवास वर्णन असतं, चित्रवर्णन असतं. शिक्षकांनी शिकवायच्या अगोदर सुद्धा आपण स्वयं अध्ययन करू शकतो का नाही? करू शकतो, करू शकतो.
हो.
ओके, ते करायचं. ते केल्यामुळं काय होतं, सर शिकवताना आपलं लक्ष लागतं आणि सगळ्या वर्गातून प्रत्येक प्रश्न विचारल्यानंतर आपला हात वरती येतो आणि ज्या वेळेला आपण उत्तर द्यायला उभं राहतो आपलं उत्तर सुद्धा बरोबर येतं.